आज आपण kothimbir vadi कशी बनवायची ते पाहणार आहोत. महाराष्ट्रीयन स्पेशालिस्ट अशी ही kothimbir vadi खूप चविष्ट आणि कुरकुरीत अशी ही kothimbir vadi बनवलेली आहे आणि बनवायलाही सोपी आणि खूप चविष्ट तर लागतेच. आणि ही आपण बनवून फ्रीजमध्ये एक आठवडाभरही स्टोअर करून ठेवू शकतो आणि जेव्हा आपल्याला खाण्याचं मन होईल तर पटकन फ्राय करून खाऊ शकतो. अशी ही kothimbir vadi अगदी सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कशी बनवायची आहे. मग तर बघूया आता मग कसं बनवायचं आपण. तर मी इथे एक जुडी कोथिंबीरची घेतलेली आहे, स्वच्छ करून पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता याला आपण बारीक कट करून घेऊया. मार्केटमध्ये आता खूप कोथिंबीर आलेली आहे, त्यावेळेस तुम्ही ही kothimbir vadi नक्की बनवून पहा. तर ही कोथिंबीर बघा मी बारीक कापून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण एक पेस्ट करून घालणार आहोत. तर त्यासाठी आधी आपण ही कोथिंबीर बाजूला ठेवूया आणि पेस्ट करून घेऊया. तर दहा घेतलेल्या आहेत लसूण पाकळ्या, एक चमचा जिरा आणि तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मिक्सरमधून आता याला थोडंसं पाणी घालून आपण बारीक थोडंसं दरदरीत असं वाटून घेऊया. थोडंसंच पाणी घालूया. आता तिखट तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण ठरवा. तर बघा असं थोडंसं असं जाडसरच मी थोडं वाटून घेतलेलं आहे. आता ही पेस्ट आपण कोथिंबीरमध्ये घालून घेऊया आणि यामध्ये घालूया दोन चमचे सफेद तीळ. सफेद तीळमुळे वडीला खूप छान टेस्ट येते, कुरकुरीतपणाही येतो. तर दोन चमचे को सफेद तीळ घातल्यानंतर इथे मी पाव चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि एक टोमॅटो बारीक कापून घातलेला आहे. टोमॅटोमुळे खूप छान टेस्ट येते कोथिंबीर वडीला, तर नक्की घालून पहा. आणि पाव कप मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीतपणाही येतो आणि छान टेस्टही येते कोथिंबीर वडीला. आणि एक कप बेसन घेतलेलं आहे आधी मी, आणि जर वाटलं गरज तर आपण अजून थोडं बेसन ॲड करू शकतो, पण सुरुवातीला एकच कप बेसन घेतलेलं आहे. चवीनुसार घातलेलं आहे मीठ. आणि आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आणि जर वाटलं आपल्याला की अजून पीठ लागेल, मिक्स करता करता मग समजतं आधी आपल्याला, तर नंतर आपण थोडंसं पीठ ॲड करूया. आणि पाणी आधी मी घातलेलं नाही आहे कोथिंबीरच्या, तर अजून मी इथे पाव कप बेसन घालते आहे. कोथिंबीरला ना असं पाणी सुटतं, त्यामुळे आधी पाणी घालू नये. तर आता थोडं थोडंसं पाणी घालून बघा, मी आता वाटतंय की थोडं कोरडं आहे, मिक्स नाही होत आहे, त्यावेळेस अगदी दोन छोटे चमचे पाणी घालायचं आणि मग व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता मी हातानं तेल लावून घेतलेलं आहे आणि ह्या चाळणीला आपण तेल लावून घेतलं आहे, कारण आपण यामध्ये वाफवणार आहोत ही कोथिंबीर. तर दोन्ही हातानेही व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. आणि याचे आपल्याला छान असे रोल बनवून घ्यायचे आहेत, लांबट असे थोडे जाडसर असे रोल बनवून घेऊया आपण. त्यामुळे काय होतं, आपल्याला वडी कट करायलाही इझी होते, म्हणून व्यवस्थित असे याचे रोल करून घेते मी. आता रोल किती तुम्हाला kothimbir vadi जाड हवी आहे, मोठी हवी आहे, त्यानुसार तुम्ही रोल करू शकता. तर मी साधारण आता kothimbir vadi मध्यम अशी रोल करून घेतलेला आहे आणि याला आता वाफून घ्यायचं आहे आपल्याला. तर चाळणीवरती लगेचच ठेवायचे आणि आपण बाकीचेही रोल असेच बनवून घेऊया आणि वाफवून घेऊया. तर हे आता या एक जोडी कोथिंबीरमध्ये माझे तीन रोल तयार झालेले आहेत. तर आता कढईमध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. चांगलं बॉईल आलेलं वरती पाणी आपण ही चाळण ठेवणार आहोत वरती. चाळणीमुळे काय होतं, छान वाफ येते खालून आणि व्यवस्थित आपली वडी शिजली जाते. तर आता हे एकदम कमी गॅसवरती आपण दहा ते बारा मिनटंच ला वाफ देऊन घेणार आहोत. दहा मिनटानंतर चेक करून पाहूया. तर दहा मिनटानंतर आपण चेक करून पाहूया. बघा मस्त अशी वडी आपली शिजलेली दिसते. हाताने मी टच करून बघते, छान अशी शिजली गेली आहे. दहा मिनटामध्येच वडी शिजली गेली. तर गॅस बंद करून पूर्णपणे थंड करून घेऊया. आणि थंड झाल्यानंतर याचे पीसेस कट करायचे आहेत. तर आता ही वडी मी एका ताटामध्ये काढून घेतली आणि मस्त अशी शिजली गेली आहे, थंडही पूर्ण झाली आहे. त्याचे आपण आपल्या आवडीनुसार पीसेस करून घेऊया, जेवढे तुम्हाला आवडतील तसे, पातळ किंवा जाड जसे तुम्हाला पीसेस हवे असेल तसे तुम्ही पीसेस कट करून घ्या. आणि ही पीस अशी वडी बनवून तुम्ही फ्रीजमध्येही स्टोअर करून ठेवू शकता. एक आठवडाभर छान राहते ही वडी. आणि जेव्हा मग फ्राय खायचं असेल तर पटकन फ्राय करून तुम्ही ही सर्व करू शकता. मस्त अशी कुरकुरीत kothimbir vadi तयार होईल झटपट. टिफिनसाठी वगैरे द्यायचं असेल तर अशी वडी तुम्ही रात्री उकडून ठेवू शकता आणि सकाळी फ्राय करून देऊ शकता. तर हे आता मी पीसेस कट करून घेतलेले आहेत कोथिंबीर वडीचे. तर आपण शॅलो फ्राय करून घेऊया. तर पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि त्यावरती आपण ही अशी एक एक वडी पूर्ण ठेवून फ्राय करून घेऊया. क एकदम लो टू मिडियमवरती फ्लेम ठेवलेली आहे. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि अशाच छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि त्या जर पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता एका साईडने व्यवस्थित फ्राय झाल्यानंतरच आपण दुसऱ्या साईडने फ्राय करायला घ्यायची आहे, त्यामुळे सतत त्याला हलवत राहायचं नाही आहे. आता एका साईडने मग मस्त असं लालसर थोडा कलर आल्यानंतर आपण ही दुसऱ्या साईडने फ्राय करायला ठेवलेली आहे. मस्त एकदम कुरकुरीत अशी ही kothimbir vadi तयार होते. आता तुम्हाला शॅलो फ्राय करायची नसेल, डीप फ्राय करायची असेल तरी तुम्ही करू शकता, पण शॅलो फ्राय केल्यामुळे ही वडी एकदम कुरकुरीत होते. व मस्त अशी आपली ही झटपट kothimbir vadi तयार झालेली आहे. खूप कुरकुरीत आणि चविष्ट अशी kothimbir vadi नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका की ही kothimbir vadi तुम्हाला कशी वाटली. आता व्यवस्थित आपली ही kothimbir vadi तयार फ्राय झालेली आहे, तर मी काढून घेते. तर ह्या आपली तयार झालेली आहेत kothimbir vadi. खूप महाराष्ट्रीयन स्टाईल आपण ही kothimbir vadi बनवली आहे. महाराष्ट्रीयन फेमस अशी kothimbir vadi नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईबही करू जरूर करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा. बा किती छान भा बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम मस्त अशी तयार झालेली ही kothimbir vadi.